Chhatrapatisambhajimaharajांच्या जीवनावर आधारित Chhava सिनेमाने सिनेरसिकांच्या मनावर गारूड केले आहे. तुफान गर्दीत Chhava ने तिसऱ्या आठवड्यात पदार्पण केले आहे. देव, देश आणि धर्मापायी प्राणाची आहुती देणाऱ्या या राजाचे सिनेमात दाखवलेले शौर्य अंगावर रोमांच उभे करते. क्रूर कर्मा औरंग्याने छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने हाल हाल करून जीव घेतला ते दृश्य काळीज हेलावून सोडणारे आहे. हा सिनेमा केवळ सुपर डुपर हिटच ठरला नाही, तर सिनेमाचे बजेट पाहता त्याच्या कैक पटीने बॉलिवूडमध्ये कमाईचे नवीन विक्रम प्रस्थापित करेल असा अंदाज आहे. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. या सिनेमाला तितकीशी प्रसिद्धीची गरज पडली नाही. सिनेमा पाहून भारावलेला प्रत्येक प्रेक्षक इतरांना Chhava पाहण्यासाठी आग्रह करत आहे. त्यामुळे सिनेमाला दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. असाच एक सिनेमा 70च्या दशकात म्हणजे बॉलिवूड ब्लॉकबस्टर असा shole हा सिनेमा आला. अत्यंत कमी बजेटमध्ये बनलेल्या या सिनेमाने त्यावेळी आजच्या Chhava सिनेमा सारखाच धुमाकूळ घातला होता. विशेष म्हणजे बॉलिवूडमध्ये मैलाचा दगड ठरलेला shole सिनेमालाही या सिनेमाने कमाईत मागे टाकले होते. हा सिनेमा ज्या थिएटरमध्ये लागायचा त्याला अक्षरशः मंदिराचे स्वरूप यायचे. सिनेमा सुटल्यावर लोक प्रसाद वाटायचे, पडद्यावर हार चढवायचे. हे सगळं अतिरंजित वाटत असलं तरी देखील खरं होतं. हा चित्रपट ॲक्शनपट नव्हता, विनोदी चित्रपट नव्हता किंवा रोमॅन्टिक प्रेम कथाही नव्हती. ह्या चित्रपटात ना नायक होता ना खलनायक. साधेपणाने भरलेल्या या चित्रपटाने RR जवान सारख्या आजच्या चित्रपटांचे रेकॉर्डही मोडले होते. त्या काळात हा चित्रपट हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वात मोठा हिट चित्रपट ठरला होता. हा चित्रपट अवघ्या 25 लाख रुपयांच्या बजेटमध्ये बनवण्यात आला होता आणि त्याने 5 कोटी रुपये कमावले होते. त्याचवेळी प्रदर्शित झालेला shole चित्रपट बनवण्यासाठी 3 कोटी रुपयांचा खर्च आला होता. Sholeने 15 कोटी रुपयांचा गल्ला जमवला होता. त्या तुलनेत या सिनेमाने बजेटच्या 2000 पट कमाई केली होती. हा चित्रपट होता jaysantoshimaa. jaysantoshimaa पाहण्यासाठी जाणारे लोक थिएटर बाहेर चप्पल आणि बूट काढायचे. संतोषी मातेला पडद्यावर पाहून लोक तिला हार घालायचे आणि तिच्यावर नाणी फेकायचे. विजय शर्मा दिग्दर्शित संतोषी माता आणि तिच्या भक्तांच्या कथेवर आधारित हा एक धार्मिक चित्रपट होता. या चित्रपटाचा प्रेक्षकांवर इतका प्रभाव पडला की ते त्यांच्याशी धार्मिकदृष्ट्या जोडले गेले. हा चित्रपट पाहण्यासाठी लोक दूर दूरवरून बैलगाडीने थिएटरमध्ये येत असत. आज असाच माहोल Chhavaच्या बाबतीत पाहायला मिळत आहे.